नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते मजेत असाल, छान छान पदार्थ बनवत असाल आणि खात असाल. आणि जे कोणी माझे मित्र आणि मैत्रिणी माझ्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, का तर मी तुमच्यासाठी अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी छान अशा रेसिपीज मी घेऊन येत असते, ज्या अगदी तुम्ही कमी वेळात कमी खर्चात बनवून तयार करू शकता. तर आजचं हे चिकन सुक्कं एकदम मस्त आणि भन्नाट झालेलं, खूपच मोजक्या साहित्यात मी बनवून तयार केलेलं. जे मुलं हॉस्टेलला राहतात आणि ज्यांना चिकन खायला खूप आवडतं त्यांच्यासाठी अगदी परफेक्ट ही रेसिपी, चवीला इतकी छान झालेली ना, एकदा तुम्ही नक्की या पद्धतीने हे चिकन सुक्का ट्राय करा. तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, कशासोबतसुद्धा खाऊ शकता. तर चला आपण लगेचच बनवायला घेऊया. त्यासाठी इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेले आणि यासाठी आपल्याला कोणतंच मॅरिनेशन करायची गरज नाही. तर इथे गॅस चालू केला आणि त्यावरती कढई ठेवली. कढईमध्ये आपल्याला इथे 2 चमचे तेल घालायचे. तर गॅसची फ्लेम खूप मध्यम ठेवलेली मी. इथं लवंग, मिरी आणि इलायची घेतलेली आहे, जी मसाल्यातली इलायची असते ते घेतले. त्यानंतर तेजपान घेतलेले, जिरं घेतलेले. आता आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे. तर इथे खूप तेल आपल्याला सुरुवातीला कडकडीत गरम करायचं नाही आहे, का तर मिरची खूप लाल झाली ना तर त्याचा नंतर आपल्याला करपट भाजीमध्ये वास येऊ शकतो. इथं कांदा थोडासा गुलाबी परतून घेतलाय मी. लगेचच यामध्ये आपल्याला चिकन घालायचं आहे. हे बघा, आणि हे आपल्याला छान व्यवस्थित परतून घ्यायचे. व्यवस्थित 4 ते 5 मिनिटासाठी आपल्याला हे परतून घ्यायचे. आता हे व्यवस्थित परतून झालेले. त्यानंतर तुम्ही कोणत्याही ब्रँडचा चिकन मसाला किंवा मटन मसाला यामध्ये वापरू शकता. इथं सुहानाचा मी मटन मसाला घातला यामध्ये. त्यानंतर इथं धना पावडर घातली, थोडीशी हळद देखील यामध्ये घालायची आणि इथे मी लाल मिरची पावडर यामध्ये घातलेली. तर आधी यामध्ये जे मसाले वापरलेत हे अगदी छोट्या छोट्या किराणा शॉपमध्ये हे सगळे मसाले सहज 5-5 रुपयाला सुद्धा याचे पॅकेट मिळतात. त्यामुळे तुम्ही कुठेही जरी राहत असलात तरी तुम्ही हे चिकन सुक्का आरामात बनवू शकता. यासाठी अगदी असे VIP मसाले यासाठी आपल्याला लागणार नाही आहेत, लेकिन तरीसुद्धा चिकन खूपच मस्त बनवून तयार होतं. आता हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे. एकदा अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. आता यामध्ये आपल्याला आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट मी तयार ठेवत असते आणि त्यातलेच इथं 2 ते 2.5 चमचे यामध्ये मी वापरली. तुम्ही आयती जी रेडीमेड आलं लसणाची पेस्ट मिळते तुम्ही ती देखील यामध्ये वापरू शकता. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचे.
हे चिकनला खूप जास्त म्हणजे मसाले वगैरे लागतात. यानंतर आपल्याला गरम मसाला यामध्ये घालायचा आहे आणि पुन्हा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही हे चिकन जितकं छान परतून घ्या ना तितकी छान याला टेस्ट येते. हे बघा, तर तुम्ही कढईमध्ये देखील शिजवून घेऊ शकता. तर यामध्ये आपल्याला आता थोडंसं यामध्ये एक छानसा पिकलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आहे. त्याऐवजी तुम्ही इथं अर्धी वाटी दहीसुद्धा छान फेटून यामध्ये घालू शकता. आता आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. तर आत्तापर्यंत मी कुठेच मिठाचा वापर केला नव्हता, त्यामुळे इथं व्यवस्थित चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता यावरती झाकण ठेवून अगदी यावरती 2 मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची. लगेचच इथं मी साईडमध्ये पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी 1 ग्लास पाणी ठेवलेलं आहे. हे बघा, आता हे चिकन व्यवस्थित परतून तयार आहे. आता हे सगळं एका कुकरमध्ये मी ट्रान्सफर करून घेणार आहे. तुम्ही याच कढईमध्ये पाणी टाकून मंद गॅसवर शिजवून घेऊ शकता, पण कुकरमध्ये शिजवून घेतल्यामुळे अगदी छान मऊसूद हे चिकन शिजवून तयार होतं. त्यामुळे इथं कुकरमध्ये याच्या मी 3 शिट्ट्या करणार आहे. 2 मोठ्या गॅसवर आणि 1 मीडियम गॅसवर याची शिट्टी करून घेणार आहे मी. तर इथं पाणी जे गरम केलं होतं ते कढईमध्ये ओतून यामध्ये टाकलं आहे मी. तर तुम्हाला हे जर भातासोबत खायचं असेल तर तुम्ही थोडासा रस्सा वाढवून पाणी घालून रस्सा वाढवू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. त्यानंतर कुकरचं झाकण आता आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि याच्या शिट्ट्या करून घ्यायच्यात. हे बघा, यामधलं पाणी बऱ्यापैकी सुकलेलं आहे आणि खूप कोरडं देखील नाही आणि खूप यामध्ये रस्सा देखील नाही. अगदी चपातीसोबत किंवा फुलक्यांसोबत खाण्यासाठी अगदी ही परफेक्ट बनून तयार झालेलं आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला देखील लाईक करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ना ते देखील तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता आणि तुम्हाला यानंतर कोणची रेसिपी बघायला आवडेल ते देखील तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर असे छान छान पदार्थ घेऊन मी तुमच्या भेटीला नक्की येत राहीन, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मंडळी, बाय.